मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये शेतकरी मेळा आयोजित करण्यात आला होता या मेळ्यामध्ये शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती त्यांच्या मुलामुलींची विदारक परिस्थिती हा विषय त्यामध्ये होता त्या विषयावर भाषण देण्याकरता मला त्यांना बोलावलं आणि मग त्या भाषणामध्ये मी सांगितलं का शेतकऱ्यांचे मुलांचे लग्न होत नाही मुलीचे लग्न होत नाही मुले पस्तीस वर्षाचे झाली मुली तीस वर्षाच्या व्हायला लागल्या लग्नाला होण्याचं मूळ कारण की प्रत्येकाला नोकरीवाला पोरगा पाहिजे पण नोकरी जर नसेल तर तो पोरगा त्यांना चालत नाही आणि शेतकऱ्याची अवस्था अशी आहे एका करणारे शेतकरी आहेत तरी सुद्धा त्याला निसर्ग साथ देत नाही बाजारभाव त्याला मिळत नाही या सगळ्या भानगडीमुळं शेतकऱ्यांना मुलामुलींचे लग्न होण्यास प्रचंड अडचणी निर्माण व्हायला लागल्या आणि मुलीचे लग्न होत नाही म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये काही मुलींनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहे विदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात तरुण मुला मुलींची आत्महत्या झालेली आहे आणि मग लग्न जर झाले तर त्याची अवस्था काय राहते ही सगळी मी त्यामध्ये केली मी मतदारसंघामध्ये फिरतो या दोन टीम जेवण्याची व्यवस्था सुद्धा शेतकऱ्याची राहत नाही अशी विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि हेच खरं वास्तव्य मी हो। माझ्या भाषणाच्या माध्यमातून मांडलेले आहे काही वंदनीय राष्ट्र संत महाराजांच्या विचारावर काम करणारे जे प्रबोधनकार आहे सत्यपाल महाराज असेल संदीप पाल महाराज असेल किंवा अनेक महाराज लोक आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे जे काही हाल व्हाल लागलेले आहे नोकरीवाल्यांचं सगळं जरा व्यवस्थित आहे परंतु शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड हाल अपेक्षा त्यांच्या लेकरांची व्हायला व्हायला लागलेली आहे ही सगळी परिस्थिती मी विषय केली परंतु दोन हजार एकोणीसचा जुना व्हिडिओ काढून आणि त्याच्यावर मी महिलांचा दिवशी आहे हे भासवण्याचं काम काही राजकीय पुढारी विशेष करून आमच्या मतदारसंघात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे परंतु मी कधीही माता भगिनींचा द्वेष केला मी त्यांना कायम सन्मान सन्मानपूर्णपूर्वक गेल्या दोन हजार एकोणीसपासून मी तीन निवडणुका लढलो काय मी त्यांना सन्मानपूर्वक वागवलं आणि मला कळतंय की त्यांचा आधारभाव आपण कायम ठेवला पाहिजे त्या माताभिनी प्रचंड मायावर प्रेम करतात परंतु जाणीपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बदनाम करण्याचं षडयंत्र काही राजकीय पुढाऱ्यांनी केलेलं आहे परंतु मी माता भगिन्यांना विनंती करतो की अनावदारांनी एखाद्या वेळेस आपलं मन दुखावलं असेल तर त्याची मी दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो परंतु माझा भाव हा तुम्हाला दुखवण्याचा नव्हता खरी शेतकऱ्यांची परिस्थिती ग्रामीण भागातल्या गाव भागातल्या शेतकऱ्यांची मुलामुलींची परिस्थिती ते विषद करण्याचं मी काम त्या माध्यमातून केलेलं आहे